विवाह एक पवित्र संस्कार. संकलन जोशी गोखले शुभसमारंभाचे संयोजक. सादरकर्त्या सौ प्रियांका जोशी. प्रसार माध्यम रोहिणी मासिक आणि विवाह संस्था यांचं my Rohini YouTube channel. आज आम्ही सादर करतोय या लेखाचा पूर्वार्ध. विवाह हा एक पवित्र संस्कार आहे. हिंदू धर्मानं या संस्काराला अतिशय उदात्त आणि मंगल स्वरूप दिलेलं आहे. अन्यत्र विवाह हा एक करार समजला जातो. सहधर्मचारण, सहनशीलता, संयम, सहकार्य, निष्ठा व कर्तव्य दक्षतेचं एक व्रत म्हणजेच विवाह. प्रत्येक जातीच्या लग्नाचे विधी थोडेफार तपशिलात भिन्न असले तरी मूळ वैदिक विधी सर्वत्र समानच आढळतात. जनपद धर्म, ग्रामधर्म यांचा विवाह विधीमध्ये समावेश करण्यास शास्त्रकारांचीही अनुमती आहे. परंतु त्याचबरोबर अत्यावश्यक विधी म्हणून जे काही सांगितले आहे त्याबद्दल सगळीकडेच त्याचं कटाक्षानं पालन झालेलं दिसतं. तर देवक ठेवणे, विवाह, उपनयन यासारखे मंगल सोहळे नीट पार पडावेत, मध्येच विघ्न येऊ नयेत म्हणून मंडप देवता व विघ्न न आणणारा श्री गणेशा यांची प्रतिष्ठा करण्याची पद्धत आहे. यालाच देवक ठेवणे किंवा देवक बसवणे असं म्हणतात. त्यासाठी दुर्वा, शमी व तत्सम मांगल्यदर्शक वृक्षांचे पल्लव आणून ती एका आंब्याच्या पानात गुंडाळ्या करून ठेवतात आणि त्यातील पाचवी गुंडाळी ही मुसलाचे प्रतीक असते. त्या गुंडाळीत एक समिधा बांधतात. एका गुंडाळीत ती शस्त्राचे प्रतीक म्हणून एक दर्भ घालतात. या सर्वांना शाखा म्हणतात. मग एक कोरे सूप घेतात. त्या सुपात एका बाजूला चार साध्या शाखा ठेवतात. त्याच्या उत्तरेला मुसलग म्हणजे समिधा घालून ठेवलेली गुंडाळी ठेवतात. या मुसल गर्भाच्या उत्तरेला शस्त्र गर्भा म्हणजेच दर्भ घातलेली शाखा ठेवतात. मग पांढरा रंग फासलेले एक मातीचे गाडगे घेतात. त्यात अक्षता, हळकुंड, सुपाऱ्या ठेवतात. त्यावर एक मातीचे झाकण ठेवतात व त्यासोबती सूत गुंडाळतात. मग ते गाडगेही सुपात ठेवतात. त्याला अविघ्न कलश म्हणतात. त्या कलशा शेजारी सूत्रवेष्टीत नारळ ठेवतात. हा नारळ म्हणजे आपल्या कुलदेवतेचं प्रतीक असतो. मग वरील सहाही शाखांचे ठाई दक्षिणेकडून उत्तरेकडे अनुक्रमे नंदिनी, नलिनी, मैत्रा, उमा, पशुवर्धिनी व शास्त्रगर्भा भगवती यांना आवाहन करतात. कलशाचे ठाई अविघ्न गणपतीचे आवाहन करतात, त्याची पूजा करतात. त्यानंतर पहिल्या पाच देवतांची.
संकल्पित वधूनं अविच्छिन्न सौभाग्य हा संकल्प मंत्र म्हणून गौरीहार पूजनाचा संकल्प सोडावा. 1. देवांची साम्राज्ञी इंद्राणीचं मी ध्यान करते. आणि 2. सर्वांचं मंगल करणाऱ्या हे देवाधिपते आणि गौरीपते महेशा, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझे तू सदैव भलं कर. देवेंद्र इंद्राची प्रिय पत्नी असणाऱ्या हे इंद्राणी देवी, तुला माझा नमस्कार असो. तू मला सौभाग्य, आरोग्य आणि पूर्वलाभ प्रदान कर. अन्नपूर्णा म्हणजेच दाक्षायणी होय. शंकरासारखा बलवान पती मिळावा यासाठी ही प्रार्थना वधू गौरी गौरी सौभाग्य दे, दारी अतिथी येईल त्याला दीर्घायुष्य दे अशी प्रार्थना म्हणून थोडे थोडे तांदूळ देवीवर वाहते. मुलीला वधूवस्त्र नेसायला देऊन या पूजेला बसवण्यात येते. वस्त्र मामाने द्यायचे असते व ते पिवळ्या रंगाचे असते. यालाच अष्टपुत्री असंही म्हणतात. मधुपर्क. मधुपर्क म्हणजेच नव्यानेच परिचय झालेल्या प्रथमच वधूगृही आलेल्या वराचा मध आणि दही देऊन सत्कार करणे होय.
तसाच आधुनिक काळी अतिथीचा चहा पाणी देऊन आपण सत्कार करतोच, तसाच हा पूर्व परंपरागत विधी आहे. वधूपिता कोणत्याही शाखेचा असला तरी मधुपर्क विधी वराच्या वेदशाखेप्रमाणेच करावा. मधु म्हणजेच मध आणि दही यांचे एकजीव एकत्र मिश्रण म्हणजेच मधुपर्क होय. अशा या मधुपर्काच्या सहाय्याने वधूपित्याने केलेले वराचे पूजन म्हणजेच मधुपर्क पूजन होय. विवाह समारंभातील विष्टर, आसन प्रदान, पाद्य प्रदान, अर्घ्य प्रदान, आचमनीय प्रदान, मधुपर्क गोदान सत्कार याप्रमाणे कार्यक्रम होतात.
विवाह एक पवित्र संस्कार या लेखाचा प्रथम भाग आम्ही सादर केला. लवकरच दुसरा भाग सादर करत आहोत. जर आपल्याला हा लेख आवडला असेल तर या लेखाला आपण लाईक आणि शेअर जरूर करा आणि माय रोहिणीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.